3 किलोमीटर.
तुला गेला.
3 किलोमीटर. 3 किलोमीटरची 15 आमच्या शाळेतली. 3 किलोमीटर. 3 किलोमीटर. आमच्या शाळेतली पूर्ण म्हणलं. 3 किलोमीटर.
ए, कुस्ती कर. चालू केला.
चल चल, शाबास शाबास शाबास, छान.
माळी.
बाकीच नाही की.
पुण्याला नाही आज तुम्हाला शहराकडून मिळाली होती का रे?
डोकं.
हळूहळू चाल.
शहरातून गावाला तुम्हाला नाही शहरात 100 रुपये करायचे, 20 रुपये 400. 1000 400, 1000 1000.
आला का बघ.
ए भीम्या, त्या हिशोबात कुस्ती
त्याचं पाय दुखाल ते.
कोणाची?
भीमाचे.
बारकं पोरगा आहे.
कोणाचं?
बया गायकवाड सोबत सावकाश खेळायची, खालीवर खालीवर चांगलं त्याला जरा शिकव. मला शाबास, त्याला बसव खाली बघ. हा किल्ली तोड तशी, बोट मोड तशी बारका आहे ना गायकवाड. ते सम्या कुस्ती नीट खेळायचं असेल तर खेळ बाबा, डोक्याचं वाढ कुठनं दाखला होतो तशी गांडाळी. कुस्ती करणार आहे नाही? कुस्ती करणार आहे? कुस्ती करणार आहे?
कशाला
ते काय सोबत धरू?
नाही.
हो हो नाही काय तर काय तर मानधन मोडायची कुस्ती वाजावं खेळत माणूस. शाबास भीम्या, जितारी कर. पडू दे पडू दे, चालतंय, उठून धर. हा जितारी कर भीम्या.
एखादा किलो राहिले तर लगेच परवा दिवशी स्पर्धा आहे त्यांची.
त्यामुळे बबल्याचा काहीच उपयोग नाही बघा आता. हे बबल्याचा काहीच उपयोग नाही.
पलीकडे गेले माड्या.
बघ.
ही बबले एवढा हुशार आहे हो.
ए सोड की लागा.
ही बबले एवढं हुशार आहे.
ऐ, वर बसा तुम्ही, वर बसा तुम्ही. ए, इकडे बसा, इकडे तिकडं.
ही बबले लय हुशार आहे.
शाबास, छान माळी.
सहजच चालू बघ. राग बी नाही त्याला शिवाय. बारका आपला पाडायला करायला ताणून धरावं त्याला नाही. जरा बी तडत येत नाही मोरच्या पोराला. मी ताप. ए, वर बसा तुम्ही रे, वर बसा.
हे खेळू दे. हा खेळा, कुस्ती खेळा दे.
लंगटा आता.
लिंबूमध्ये घेऊ शकतो का? लिंबूमध्ये तेवढं निघते. आता तिथं नोकरा बसलाय, मी शिकू दे. तिथं साप पोरगं येणार. शाबाश भीमा, बरोबर आहे.
नाही त्याचा पाय मोडते साम्या.
ए कसं दाखवू नको पुन्हा. भीम्या पाय मोडत असतो का?
होता है, होता है, कभी कभी होता है.
चल गायकवाड. चप्पल ए चप्पल लाव केला.
मागं पण कुस्ती खेळ तुला कशी इकडे.
मागं कसं बघायचं त्यांना?
मागं पण कुस्ती खेळाय मोरीला टाकलाय मागं बघायला.
चल केला का तिथं? हा असं. भीमा इकडे इकडे. डोळ्यात गेलं का? गेलं. ते तिथं काय गेलं.
क्या हुआ?
चल चल, आतून बघलं बघलं, हात काढू भीम्या. आत हात काढ, कसं पडतंय. पडू दे, चालतंय आपल्याला.
आता
जोर नाही लागा नाही.
चल मागं मॅडम, भक्कम थांबा रे भीमा. धाक लाव.
ते कुठला पैलवान आला? कोण आहे? ते कशाला गावाला आला?
स्पर्धेला जायला.
कुठं?
उठून, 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 ए, स्टॉप. ही हात आहे इथं धरा दोन्ही हात, दोन्ही हात इथं एक हात तिकडे एक हात उठून. हा, चल, चल लगेच. कुठं धरायला लावलं तुला? अगं, कुठं धरायला लावलं होतं?
मनगट धरला येत नाही जरा.
काय नाही, मला माहिती आहे तू वाढतोय का कोण ऐकत नाही. हा, उठून धर. मग खाली बसला का मग झटका द्यायचा खाली, मग वर धरा. बघलं हात करून कुस्ती खेळ भीम्या. बोट सोडून घे. चल चल चल, जागा चल पुढे. हा हा, ही ही भीमा, ही कुस्ती लावली लागा तू बघ ती गावाला येते. चल भीमा, पिंडरी धर अलीकडे, लेकलं गेलं का अडकव. चल की पिंडरी धर पलीकडे भीम्या, पलीकडे पिंडरी धर, पलीकडली.
शबास शबास
तर दोन कुस्ती खेळायची बास पुन्हा.
शबास.
ए नागोमाती पाय धरायचा ना गोमा. ती ती पलीकडे आहे, तिकडे जाऊ नको.
शबास.
चल चल, अंगावर, अंगावर.
अंगावर अंगावर चल चल चल, गायकवाडच्या अंगावर चला चला, आला आला.
बरोबर आहे, सोडू नको डाव गायकवाड.
शबास पिंगविन. हा
सोड सोड.
शबास तर माळीपट्टी वाघ. हा वाघ आहे, चल.
सोड, बंद कर. हा, झाले अजून दोन कुस्त्या खेळायला असता.
बबड्या सांगलीवर.
बबल्या.
धर की गोट्या, धर की गोट्या.
असा पाटे जसं जाळ.
गोट्या आला भीमा सोडायला नाही.
ए ए ए ए, तुला कडा कंड येते का रे तुला कडा आल्यावर?
तो भीमा ज्या वेळेला पाय घालतो का त्यावेळेला गोटा पकडायचा. सोड सोड.
धरा.
भीमा ज्या वेळेला पाय सवारीला घालतो की गोटा दोन्ही हाताने पकडायचा, सोडायचाच नाही.
ओय. माती टाकल तू का तोंडावर त्याच्या?
हा, इकडे चल. दोन कुस्ती खेळायला हा. अशी जितारी कर, तोंड बंद कर भीम्या.
सॅमन चांगला खेळतो. सॅमन चांगला.
ठीक, मानकुट मानकुट वरती तसंच पायात बोटावर बघ, तिकडे कळवायची. हा, सर माग, सर माग, एक दोन दुहेरी पटा. सर माग, सर माग.
तू इकडे जरा.
हात.
एवढं माप आहे तुला. कोणाचा आहे तो?
सोड. बरोबर आहे भीमा, कसा आता खाली एका झोंड्यात.
आता नका, थांब इथे बस.
हा.
खाली बसला पाया बसतो रे थांब सोड.
काय झालं?
गुडघ्याची तरी ग्रीप जरी पकडली मार खाणार.
समर्थ जाधव कुठे गेला?
सोडा
ते कुस्ती खेळायला
समर्थ गुंजाळ.
गुडघ्याची ग्रीप जरी पकडली तरी मार खाणार.
ते कुस्ती खेळायला.
टवकं काढा एकमेकाचं. हा, आज काय कुठं जायचं सांगितलं नाही घरी पप्पाला? हम्म.
कुर्डुवाडीला जायचं म्हणून की संध्याकाळी.
हम्म.
हं.
उद्याच्याला जायचं म्हणल्यावर अवघड आहे हो.
आपलं असली थंड वाजते ना नाग्या लटलट होत होतो परवा दिवशी झोपा लागले.
गाडी केली.
शाबास शाबास माळ्या शाबास.
गाडीवर तर नाही बघा.
धर की पाय तसा.
हे गाडी मला गावात दोन्ही मला गावात नको वाटायला या.
हा या गोष्टी पाहिजे शंभू आपल्याला. चल चल माळा निकाल टाक माळे माळे एकच नंबर टाकला निकाल माळ्या माळ्या पुढे उठा. उठ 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 ग्रीप धर खचून ग्रीप धर खचून. हा बसव माळी माळी बसव. शाबास समय व्हेरी गुड. शाबास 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 केली.
आईच्या बाणा माकडून जावा इकडून.
मार खाणार गिरीप. चल की माळ्या बांगडी लावली की आपला फेवरेट डावा माळी. ग्रीप धरल्या का माळ्या? ठीक आहे असं जवळ ठीक आहे एकदम त्याला. चल चल उठ कोपर मारा उठ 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 उठायला जा. शाबास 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 शाबास. लाज वाटली पाहिजे त्याला. हा बरी एक लगेच लगेच पाय निघाली निघाला की निघाला काढली मुळे. हा चल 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 चल. नाही अजून नाही अजून लगी होत आहे माझं चुती खालचा. शाबास मारा बरोबर आहे ना.
100 रुपये.
ठोका माळी माळी तू माळी माळी थांब थांब. वर हा ना ठोका टाकायला आणि त्याला खाली बसायला खाली बसला की त्याला मारायला वर ना गपची बगल टूप देऊन जायचं.
शबास शबास शबास.
पण तू लय अगोदर बसायला जाते वरनं सुद्धा अनेक डावायची माळी गपशीर खाली जमीन धरायला नको.
आवाज यायला बघा.
वर केलं का साम्या? माळी माळी थांब, स्टॉप. ही जेव्हा हात खाली वरतो का त्यावेळेला जी इकडला पाय का तुझ्या अंगावर जाव, मग ती परफेक्ट येते बघ. मारले तर हा मार एकदा बघू दे.
जाऊ.
थांब रे, पाय टाकू दे. हा लगेच पाय टाक वर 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 एकदम असं. हा कळालं का? ही डाव झाला. एका लयात कुस्ती आली का बरोबर रोलिंगच होती कुस्ती. शाबास शाबास.
का दुकान आहे?
चल चल दाब तिथंच. सोड सोड सोड. मला मार खायचा असेल तर नीट खेळ का.
शिवाय तालीम तर कशी वापरू? पेमेंट आहे, तालीम दाखवू.
आणि आतलं पाय वाढताना लय वराज ना बरं का. पाय गुडघ्यातून लय वडू नको आहे वाढण्यार. ती काय म्हणते त्याची हिवी. आतनं पाय का वाढायचा? ज्या वेळेला ढकलत जातो त्यावेळेला आतनं पाय वाढायचा. तिथून वरला म्हणजे त्याचं पायाचं काय तर करून सुटते.
ही एवढी आमची तालीम, गावाकडची तालीम. जय हनुमान तरुण मंडळ.
हे खाली का जातो वरनं. शाबास शाबास शाबास. कोपर मार की फिरकी लागा. कलाचन धर रे बाळा तिथे माळी. कलाचन कर. फिर फिर उठ की उठ उठ उठ. निकाल धर निकाल. सोड सोड, लागलं थांब. सरळ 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 लागलं जरा. तू समय एवढं लहान पोरगा लागा तो आत पाय आत दोन्ही हात मागे जरा हलव. दोन्ही हात मागे जरा हलव. पाठ हलव. लागलं जरा. एवढा लागा त्याला तू आत लागली कसं लावतो? दोन्ही पाय असं चांगलं हलव.
आमचा भैया काय किती वाजता येतात?
मग काय गरज आहे?
येत पडेल. 9 वाजता येते बघ.
हा
9 वाजता.
पाय हात मागे. तर नाही गिरपट काढून एकदा खाली जर बळी मळी झाट पडत नाही भाऊ. मला अशी गुडघं वर घे मग हलव. जवळ घे जरा.
माझे काय झालंय?
पायाला लागला.
दुखायला आहे तिथं.
मार.
तिथं पाहायला लागले.
खूप नाही का?
त्याच्या आईचा नाटक करायला पहिल्यांदा दुखायला लागलं म्हणले.
हा की मी बी तीच म्हणतो.
आता पाय माराले.
हसते काय रे आम्हाला?
कसं लांब.
मग कपडे घालून गेलता ना बाळा बाहेर.
नाटक करतो.
नाही गोळा आलता.
खुब्याला लागले मला हे पहिल्यांदा.
हातात धुवून धुवून आला, हातात धुवून आला.
इथं लागलं होते. पण इथं गोळा आला.
तालमी चाललं की माधुरी कसं लागतं बार काय नाही वावलोड आहे. तालमी त्याला लगी लागत असते. तालमीच्या अगोदरच काय असेल ते असेल. सारखं पोरगं तसं म्हणलं तर गोड दिसते. सोड.
हम्म हम्म.
हे माळी थांब, खाली बसून माळी हे करू नको रे.
ऐ.
माळी खाली बसत जाऊ नको, वरनं लई कुस्ती आहे. शानं पोरगं राहिले एकदा बसला मागे गेला 4 2 4 12 फिरला विषय 10 0ला.
कुस्ती. उद्या.
प्रत्येक टायमाला खाली बसणं ही चुकीचं आहे. चकमा द्या ना खाली बसले गपशीर बगल मार.
बघायला निघते ते सगळं बाजूला.
ते पण दोन्ही धरतो, पण दोन्ही धरला तर तिथं अजून एक मला डाव सांगितलं
येनो येनोच मध्ये समोर प्रगट होते समजा ते.
गाव आहे.
शबास.
इथून करतो पण पुढचं काय कारवाई ही पाहिजे रे.
शबास. जोळी हा, जोळी आहे. शबास.
मस्त शिकवलं तुम्ही.
शबास. माळीची खेळायची हाईट लय भारी आहे, पण त्याला जरा थोडं.
काय काय चालू आधार कार्ड अजून चालले
ए आधार कार्ड तुझं ही लागते बघ जन्मदाखला. नसेल तर दुसरं अजून काय काय तुला पुरावा म्हणून सांग मला.
जा बघ अजून काय काय.
पहिलं वजन बघतो किती आहे.
कुठं बघतो?
त्या ह्याच्या इथं असेल जहांगीरच्या इथं.
हा
जहांगीरच्या इथं.
दाजी आहे बघ.
दाजीचा लिटरवर गेलाय
हा होते की बटन दाबली होते.
नाही नाही, इथं नाही, इथं नाही.
हा.
गेल्या वेळेस तर नाही मला
तुकडे.
कोण आहे तुम्ही?
आज कर
नाही, त्यांच्या
आता याच्यात त्या दिवशी आम्ही बघितलं.
दात करून गेलं
कार बस आहे.
मग बोलू
कुस्ती आहे का? शिकून वाटतं. माळी माळी.
ह्या पळा जोड नाही का सो?
ए बाबा, फिक्स काढते माहिती.
हम्म.
पळा जोड नाही का? काय झाले? मी चाल ना अजून.
बबल्याव.
कोण
चालू आहे.
सावकाश काय बसले.
हम्म.
जास्त कोण आहे त्याला?
हम्म.
मग काय डिझेल डिझेल आहे बाहेर.
हा.
डिझेल डिझेल आहे बाहेर.
का नाही?
बाहेर दिसत डिझेल.
वजन जरा वाढलं असेल.
डिझेल डिझेल आहे.
पडतोय.
काय सांगाय? बेन झाले का? दाबू रे फुटू रे, राहू दे हे. राहू दे, फुटू दे, राहू दे, फुटू दे, राहू दे. नऊ माती घेऊन घालत्यात.
बेंड आहे ते.
नऊ बे नऊ माती आहे याच्यात, नऊ माती घेऊन घालतात.
मला आले.
थांब थांब. कुठं बोल.
बघू द्या काय तर, बघू द्या काय ते.
बरोबर.
बेंड चालतं का रे? हा हा?
बेंड नाही, काय तरी लागले ना ते.
बेंड चालतं म्हणजे ठणठण ठणठण. बेंड होत नसते, मोजायला होत असते.
ओली त्या केलं ओली बापू.
हो केस.
काय आता?
निघालं निघालं, थांब. नाही, मी लावतो केलं. निघालं निघालं. निघालं रे, निघालं.
निघाले बाबा.
थांब थांब थांब.
काढतो डोकं धरून.
तू दीपकुस पहिल्यांदा लावल्या आणि हे काढ.
एक जण लाईक केलं नाही.
कुठे केलं नाही दिशी ना 5 लाईक.
सहा जण आहेत, मग पाच जणांनी केले, एक जण राहिले.